संलग्न आहे. मी पेनूर तालुका मोहोळ इथला काकासाहेब आवारे माझं नाव. तर ह्या दोन हजार वीस पासून या धम्मजागृती संघाशी निगडीत आहे आणि प्रत्येक पौर्णिमेला, महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला ह्या धम्मजागृती संघाचा प्रत्येक असे वेगवेगळ्या ठिकाणी एक गाव नेमून त्या ठिकाणी या धम्मजागृती संघाचा कार्यक्रम केला जातो. धम्म रॅली काढली जाते, भंतेजीला बोलून धम्मदेशना ठेवली जाते किंवा एखादं व्याख्यान, प्रबुद्ध साठे सर एक आहेत बघा, त्यांचं व्याख्यान, असे जे व्याख्याते आहेत त्यांचे व्याख्यान ठेवून मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. इंदापूर, बारामती, फलटण, पुणे, सातारा जो ह्या भागामध्ये प्रत्येक पौर्णिमेला मी जातो. आता उद्या सुद्धा, उद्या आजची पौर्णिमा त्यांनी उद्या घेतलेली आहे रविवारी, लासूरने इथं मोठा कार्यक्रम होतो. तर अशा पद्धतीने आपल्या भागामध्ये हा कार्यक्रम नाहीये. तर पहिल्यांदाच अचानक सोनटक्के सरांनी अचानक ठरवलं, मग मला सुद्धा थोडं कुतूहल वाटलं आणि त्यांनी ते भंतीजीच्या नियोजनानुसार अचानक कार्यक्रम केला. आठवले परिवाराचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आपल्याला, भारत हा बौद्धमय करील. आपण नुसतं ऐकतोच. बौद्धमय करील म्हणजे काय? गौतम बुद्धाचे तत्वज्ञान आहे ते आपण सर्व जनतेला, सर्व उपासक उपासकाला सांगणे गरजेचं आहे. त्यांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिल्या. बावीस प्रतिज्ञेचं आपण पालन करतो का? आपण फक्त बावीस प्रतिज्ञामध्ये पंचशील तत्व घेतो, मंगल परिचय करतो, याचं आपण कुठेतरी अनुकरण केलं पाहिजे, तरच ते धम्माचं आचरण केल्यासारखं होईल. नाहीतर उगा आपण बोलायचं आणि घरात जायचं, वेगळंच करायचं. देवधर्म, बौद्ध धर्मामध्ये धर्म देव बौद्ध धर्मामध्ये देवाला स्थान नाहीये. आपण देवपूजा करतो, त्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजे, तरच आपली प्रगती आहे. तर मी दोन हजार वीस पासून त्या संघाशी निगडीत असल्या असल्यामुळे माझ्या एक पाच वर्षामध्ये ही प्रगती झालेली आहे माझी वैयक्तिक. हा धम्मकार्याशी जोडलेलं असल्यामुळेच माझी प्रगती झाली. मी सांगण्यापेक्षा माझे हे सोनटक्के किंवा माझे जे गावातले कोण असतील त्यांना विचारा, हे पाच वर्षात मी काय करतो आणि पाच वर्षात मी काय झालं त्याचं तुम्हाला सांगतील लोक मी सांगण्यापेक्षा. याच्यासाठी प्रत्येकाने धर्माचं आचरण केलं पाहिजे. आणि आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये हा प्रथमच कार्यक्रम होतोय आणि मोठ्या पद्धतीने कार्यक्रम झाला पाहिजे. वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या गावामध्ये भंतीच्याला बोलून लोकांमध्ये जागृती झाली पाहिजे. आणि सोनटक्के सरांनी, अक्षय सोनटक्केने चांगला निर्णय घेतलेला आहे. आपल्या ह्या मोहोळ तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये याचा प्रसार प्रसार झाला पाहिजे, त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. एवढं बोलतो मी थांबतो. नमो बुद्धाय, जय हिंद.
हॅलो. पुण्यश्लोक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ विद्यापीठामध्ये पाली भाषेचे प्राध्यापक डॉक्टर झुमरे सर हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
जय भीम.
आदरणीय पूज्य भंते सुमेध नागसेनजी त्यांना वंदन, नमन. आणि आजच्या पौष पौर्णिमेच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा. माझे गुरुबंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे सहकारी म्हणून ते सोलापूर विद्यापीठामध्ये माझ्यासोबत सहाय्यक प्राध्यापक म्हणून डॉक्टर उत्तम कांबळे सर इथे आहेत, त्यांनाही मी जय भीम करतो. माझे ज्येष्ठ पाली अभ्यासक आहेत, ते सुद्धा इथे आहेत, सुधाकर शिंदे सर, बाळशंकर सर, त्यांनाही मी सप्रेम जय भीम करतो. त्यांना घेऊन येण्याचा उद्देश हा आहे की पाली भाषेच्या अभ्यासाच्या माध्यमातून आपला ध्येय, आपला उद्देश, आपला विजन काय असेल, जसं आता धम्मजागृती संघाच्या माध्यमातून हा विषय किंवा ही जनजागृती किंवा ही कार्यक्रम या ठिकाणी सोनटक्के परिवार असतील, आठवले परिवार असतील किंवा धम्मजागृती संघाचे सर्व सदस्य असतील, त्या सर्वांच्या ध्येयाने धम्माच्या बाबतीमध्ये योग्य प्रकारचा धम्म लोकांपर्यंत रुजावा, लोकांपर्यंत तो पोहोचावा आणि लोकांना तो समजावा, या उद्देशाने या संघाचा जो काही उपक्रम आहे तो अतिशय स्तुत्य आहे. खरं तर मी आजच्या या कार्यक्रमाचा नियोजित पाहुणा नाहीये. तिथे तुम्हाला नाव दिसत असेल, मार्गदर्शक आयुष्यमान प्राध्यापक.